उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसह महाविकास आघाडीला पराभूत करून महाराष्ट्रात एनडीएचे पंचेचाळीस खासदार निवडून आणण्यासाठी भाजपनं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना महायुतीत आणण्यासाठी हालचाली सुरू केल्यात. या संदर्भात मुंबईत देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार यांनी प्राथमिक चर्चा केल्यानंतर एकोणीस मार्च रोजी राज ठाकरे आणि अमित शाह यांची दिल्लीत चर्चा झाली. त्यावेळी राज ठाकरे यांनी लोकसभेसोबतच विधानसभेचंही जागा वाटप ठरवून घ्या आणि त्याची लेखी हमी द्या अशी मागणी केली आहे. मात्र शाह यांनी त्यास साफ नकार दिल्याचं कळतं. आता लोकसभेचं ठरवू, विधानसभेचं नंतर बघू असं उत्तर त्यांनी दिलं. त्यामुळे राज आणि शाह यांची बोलणी यशस्वी झाली नसल्याचं मनसेतील सूत्रांचं म्हणणं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष फोडला तरी भाजपला महाराष्ट्रात पंचेचाळीस खासदार निवडून आणण्याची खात्री नाही. सी वोटरसह काही खासगी सर्वेक्षण संस्थांची पाहणी अहवालही महायुतीसाठी अनुकूल नाहीयेत. भाजपच्या खासगी सर्वेक्षणातही एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचा फायदा उपयोग होत नसल्याचं स्पष्ट झालं. त्याउलट उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना जनतेतून सहानुभूती मिळत असल्याचे निष्कर्ष समोर आलेत. त्यामुळंच मुंबईतील उद्धव ठाकरेंनी सहानुभूती कमी करण्यासाठी आणि त्यांच्याकडे जाणारी मराठी मतांमध्ये फूट पाडण्यासाठी भाजपनं राज ठाकरेंना महायुतीत आणण्याचे प्रयत्न सुरू केलेत. अठरा मार्च रोजी रात्री विशेष विमानानं अमित ठाकरेंसह राज दिल्लीला गेले. मात्र त्या रात्री त्यांची अमित शाह यांच्याशी भेट होऊ शकली नाही. भाजपचे सरचिटणीस विनोद तावडे यांनी त्यांच्याशी प्राथमिक चर्चा केली. मग एकोणीस मार्च रोजी सकाळी शाह आणि राज यांची भेट झाली. त्यात राज ठाकरे यांनी अमित शाह यांच्याकडे दोन मागण्या केल्या. एक म्हणजे लोकसभेसाठी मनसेला दक्षिण मुंबई, नाशिक आणि शिर्डी या तीन मतदारांपैकी एका महा एका मतदारसंघातून महायुतीकडून उमेदवारी देण्यात यावी आणि दुसरं म्हणजे लोकसभेसोबतच विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाचीही बोलणी आताच करून घ्यावी आणि त्याची मनसेला लेखी हमी द्यावी अशी मागणी राज यांनी केली. मात्र ती शाह यांनी मान्य केली नाही. लोकसभेला मनसेला एक मतदारसंघ देता येईल, तिथे तुमचा उमेदवार निवडून आणण्यासाठी सगळी काळजी घेतली जाईल. विधानसभेलाही मनसेचा महायुतीत समावेश राहील, मात्र तेव्हाच जागा वाटप तेव्हाच ठरवण्यात येईल, आता त्याची चर्चा नको असं अमित शाह यांनी राज यांना सांगितलं. ते राज यांना पटलं नाही. त्यामुळं पहिल्या फेरीतील ही चर्चा यशस्वी झाली असं म्हणता येणार नसल्याचं मनसे नेत्यांचं म्हणणं आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अमित शाह मुंबईत उद्धव ठाकरेंच्या घरी मातोश्रीवर आले होते. या दोघांमध्येही बंद खोलीआड चर्चा झाली. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन शिवसेना भाजपात सर्व पदं फिफ्टी फिफ्टी असल्याचं माहिती त्यांनी सगळ्यांना दिली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर मात्र बंद दाराआड चर्चेचं कवित्व सुरू झालं. मुख्यमंत्रीपदही अडीच अडीच वर्ष घ्यायचं ठरल्याचा गौप्यस्फोट उद्धव ठाकरेंनी केला. देवेंद्र फडणवीस, अमित शाह यांनी असं काही ठरलंच नसल्याचा दावा केला. यातूनच वाद उफाळला आणि युती तुटली होती.